सांगली रेल्वे स्टेशनमधील मालवाहतूक ट्रक चालकांच्या वतीने संप करत सरकारने चालकांच्या संबंधी केलेला काळा कायदा रद्द करण्याची मागणी यावेळी केली आहे. केंद्र सरकारने वाहन चालकांच्या संबंधी हिट अँड रन अपघात झाल्यास चालकांना 10 वर्षे कारावास आणि 7 लाख रुपये दंड ठेवण्यात आले आहे. त्यामुळे चालक संघटनेच्या वतीने हा काळा कायदा रद्द व्हावा या निमित्ताने सांगली रेल्वे स्टेशन येथील मालवाहतूक ट्रक चालकांच्या वतीने संप करत सरकारचे निषेध व्यक्त करण्यात आले आहे. यावेळी सचिन कट्टीमणी, संभाजी बावडेकर यांच्यासह चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा संप आम्ही ड्रायव्हर लोकांसाठी केला आहे. आम्ही पण ड्रायव्हर आहे. आम्ही बंद ठेवलेला आहे आज. कुठला काय ह्यो काळा कायदा आम्हाला मान्य नाही म्हणून आम्ही बंद ठेवण्यात आलेला आहे. हिट अँड राईट कायदा आहे, 10 वर्षाची शिक्षा आहे, 7 लाख रुपये दंड आहे आणि आमची परिस्थिती बंद नसल्यामुळे आम्ही गाड्या सगळ्या बंद करण्यात ठेवण्यात आलेल्या आहे. सांगली रेल्वे स्टेशन माल धक्का.